राज्यातील पावसाचा जोर आज कमी झाला असला तरी मराठवाड्यात अजूनही पुराच्या जखमा ओल्या आहेत. तर उद्यापासून उत्तर महाराष्ट्र आणि कोकणात मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. Kolhapur जिल्ह्याला एक दिवसाचा येलो अलर्ट असून त्यानंतर ग्रीन अलर्ट आहे. त्यामुळं Kolhapur आत पाऊस विश्रांती घेईल असा अंदाज आहे. आज दिवसभर अधूनमधून पावसाची एखादी सर पडायची, पण दिवसभरात काही काळ सूर्यदर्शनही झालं. आज दिवसभर Kolhapur आत पावसाचा जोर ओसरला. गेल्या चोवीस तासात Kolhapur जिल्ह्यात सरासरी शून्य पूर्णांक आठ मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. त्यामुळं बळीराजाला काहीसा दिलासा मिळालाय. मराठवाड्यात अजूनही महापुराचे अवशेष पाहायला मिळत आहेत. अशावेळी परतीचा पाऊस पूर्ण कधी परत जाणार याची प्रतीक्षा आहे. Kolhapur जिल्ह्यात आज पावसानं चांगली विश्रांती घेतली. अधूनमधून ढगाळ हवामानासह एखादी सर पडायची, पण त्यानंतर सूर्यदर्शनही व्हायचं. मंगळवारी Kolhapur जिल्ह्याला येलो अलर्ट देण्यात आलाय, पण त्यानंतरचे तीन दिवस Kolhapur ला ग्रीन अलर्ट आहे. त्यामुळे जिल्ह्यातील पाऊस थांबेल अशी आशा आहे. दुसरीकडे मध्य आणि उत्तर महाराष्ट्र आणि कोकणात चाळीस ते पन्नास किलोमीटर प्रतितास वेगानं वारे वाहतील आणि मध्यम ते मुसळधार पाऊस पडेल असा हवामान खात्याचा अंदाज आहे. यावर्षी परतीच्या पावसाचा मुक्काम वाढला असून नऊ ऑक्टोबरपर्यंत तरी महाराष्ट्रात कमी अधिक प्रमाणात परतीचा पाऊस असण्याची शक्यता आहे.